नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बुलढाणा जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 31 डिसेंबर 2024. बाजार समिती खामगाव, आवक 10,055 क्विंटल, कमीत कमी 3325, सरसंद्र 3825, जास्तीत जास्त दर 4325 रुपये क्विंटल. मलकापूर, आवक 1560 क्विंटल, कमीत कमी 3100, सरसंद्र 3750, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा, आवक 445 क्विंटल, कमीत कमी 3950, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त दर 4150 रुपये क्विंटल.